Daryapur येथील मुर्तीजापुर रोडवर कार्यरत असलेले भांगे कुटुंब यांनी त्यांच्या निवासस्थानी भागवत कथा आयोजित केली असून प्रत्येक व्यक्ती आपापल्या प्रकारे आई-वडिलांची सेवा करतात. कोणी जिवंतपणे करतात तर कोणी त्यानंतर करतात. जसे की दर्यापूर येथे भांगे कुटुंब आहे. रविकांत रामकृष्ण भांगे यांच्या पत्नी सौ कविता भांगे यांनी सासू सासऱ्यांचा स्मृती दिवस स्वर्गीय रामकृष्ण माणिकराव भांगे व स्वर्गीय इंद्रायणी रामकृष्ण भांगे यांचे स्मृती वर्ष श्राद्ध हे भागवत कथा आयोजित करून करायचं असं सांगितलं आणि ते रविकांत भांगे यांनी उचलून धरलं आणि भागवत कथा 23 नोव्हेंबर 2024 पासून सुरू झाली तर ती 30 नोव्हेंबर 2024 पर्यंत आयोजित केलेली आहे. सकाळी काकडा आरती, त्यानंतर भागवतकार म्हणून कथावाचक हरिभक्त पारायण उज्ज्वलाताई धोटे यांनी त्यांच्या मधुरवाणीतून रोज दुपारी 1 ते 5 दरम्यान भागवत कथा वाचून सुरू केली आहे. संध्याकाळी हरिपाठ, कीर्तन, प्रवचन, मार्गदर्शन आयोजित केले असून भागवत सप्ताहामध्ये त्यांच्यासोबत असलेले पेटीवादक गजानन महाराज ओरोकार, हरिभक्त पारायण श्रीकृष्ण महाराज तायडे, तबलावादक हरिभक्त पारायण वीणावादक रामेश्वर सदार, हरिभक्त पारायण संजय वारुणकर, गायन हरिभक्त पारायण गजानन महाराज तिडके भातकुली या सर्वांची साथ संगत त्यांना मिळत असल्याने परिसरात भक्तिमय वातावरण तयार झाले असून 30 नोव्हेंबरला याची सांगता होणार निमित्ताने काल्याचे कीर्तन उज्ज्वलाताई धोटे या करणार आहे व त्यानंतर गजानन महाराज मंदिर हॉल, मूर्तिजापूर रोड येथे महाप्रसादाने होणार आहे, असे रविकांत रामकृष्ण भांगे यांनी सांगितले आहे. या श्रीमद भागवत कथा आयोजित करण्यासाठी सीमा शशिकांत भांगे, शशिकांत भांगे व भांगे कुटुंबाचं अनमोल सहकार्य, त्याचबरोबर परिसरातील मित्रपरिवारांचं सहकार्य मिळालं असे ते म्हणाले. Rameshwar Makode, The Sting Operation News, Daryapur.
The Sting Operation News, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.